नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या आगरी ट्रॅकर्स यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे बालेगावच्या गणपती मंदिरात. जशी श्रावण महिन्याची म्हणजे श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आपल्या हिंदू धर्माच्या पवित्र सणाची, तर आम्ही गणपती मंदिरात चाललो आहे बाल्याच्या. तर तुम्हाला दाखवतो.
आणि तर आम्ही खूप मजा करणार आहे आता दादा ना, कारण की आज पाऊस खूप पडत होता. आता संध्याकाळ झाले, थोडा पाऊस थांबले. सुनीलला उचलला बिल्डिंग मधून, आम्ही गेलेलो एका ठिकाणी, तिथून इथं आलो. आता जाऊ बालाच्या मंदिरात, गणपती बाप्पाच्या पाया पडू आणि वडवलीच्या नदीचे पण दृश्य दाखवू तुम्हाला. नदी पक्की भरले.
आणि म्हणजे आम्ही मी तर फर्स्ट टाइमच चाललोय बालेगावच्या गणपती मंदिरात.
मी पण मी पण बाई सेकंड टाइम.
खूप इच्छा होती का त्या मंदिरात जावी. सुनीलला पण मी बोललेलो लास्ट टाइम, तर काही प्रॉब्लेम आले त्याच्यामुळे आम्ही गेलो नाही. तर आज चाललो आम्ही तिकडे.
आणि बाल्याचं मंदिर खूप प्राचीन मंदिर आहे, अगदी महाराजांच्या काळापासून खूप प्राचीन आहे. तो तुम्हाला पण बघायला खूप मजा येईल. तो व्हिडिओ बनवून राहा. तर भेटूया तुम्हाला पुढे.
अरे नाही सुनील, नाही सुनीलच्या इकडे धबधबे भरले.
अरे यार सुनील, धबधबा, रुणवालचा धबधबा, सी व्ह्यू, सी व्ह्यू रुणवाल
बाल्याच्या गणपती मंदिर समोर तलाव पण आहे एवढा मोठा, माहिती आहे का?
तलाव आहे.
मोठा आहे.
चला बघू, मी पहिल्यांदा जातो, मी खूप एक्साइटेड आहे आज, कारण की आपण
तर तुम्हाला दाखवूच आम्ही काय काय जे आम्ही बघू ते तुम्हाला पण दाखवू. आम्ही आमच्या डोळ्याने बघू आणि तुम्ही आम्ही हा कॅमेरा बघणार आहे.
कॅमेऱ्यामधून बघा, कारण की कसं माहितीये का, तुमच्याशिवाय आमचा काहीच नाहीये ना
भाई मी गाडी चालवत असल्यावर टेन्शन नाही घ्यायची. सर्कल मारतो घे रूल नुसार, नाही तर लायसन गोचूचा.
सर्कल मारावंच लागेल.
म्हणून गोचूला आतापर्यंत लायसन दिला नाही.
भाई. आता तर आउट आता तर आउट साईडच्याच टाकणार अनाडी ड्रायव्हर सारखा, बरोबर आहे की नाही सुनील?
ती नदीत गाडी काही भाई नाही ना.
सूरज काय रे थांबलास
आज माझा विचार आहे या रस्त्यातून मी गाडी घेऊन जाणार डायरेक्ट, मला त्या सोसायटीमध्ये जायचं आहे.
भाई? रस्ता कुठे आहे भाई?
सुनीलला सुनीलला पाठी बसवलं.
गाडीला तुला पानबोर्ड बनवायला लागेल बाबा.
पानबोर्ड भाई आपली गाडी का कुठला कुठला बोट बनेल काय समजत नाही.
आम्ही आता नाही उडत, आता उडत उडत जाणार.
हा हे बघ ही बोट खाली टेकू.
भाई नदी बघा, वडवलीची नदी फुल भरली, शेताबितात पाणी घुसले पार. यांचा घाट पण बुरा आला यो.
साहेब एकनाथ शिंदे साहेब, आम्हाला आमच्या शेतांचं नुकसान झालेलं आहे, एवढं आम्हाला भरपाई पाहिजे.
आमच्या तिघांच्या अकाउंटवर पन्नास पन्नास रुपये टाका, आम्ही बघू.
तिघांच्या अकाउंट पन्नास पन्नास टाका, आम्हाला ड्रोन घ्यायचा आहे साहेब. <laughs> साहेब
ड्रोननी का उडत जाणार आहे इकडनं?
आपण नाही जाऊ.
चला तर मग आपल्याला आता पुढं ब्रिज लागेल, ब्रिज वरून पण तुम्हाला व्ह्यू दाखवतो मस्त नदीचा कसा भरलेला असेल पूर्ण.
मामा बघ लागे शिवरो बघा, शिवरो बघा.
मामा बघतो शुभ्र.
ओ वाव, थांबा जरा स्लो स्लो घ्या.
आई त्यासाठीच मी हा मोठा ब्रिज बांधलो. काय आता इकडून सुनील तुझी व्ह्यू येणार आहे.
तर मित्रांनो ही आहे vadvali ची नदी आणि इथं बघा फुल जो जुना ब्रिज आहे त्याच्या कट्टुकट एकदम पाणी भरलेलं आहे. आणि सुनील ही जादू दाखव ना आपली होलाची जादू. हे टाकू का छत्री तुझी? हे याची छत्री
नाही ए बाबा, त्या जाम दीपकची छत्री आहे, त्याला आठाडा घ्यायचा कुठं
इकडे बघा आई.
डायरेक्ट नदीन.
नाही. एक मिनिट दे ना तुझा मोबाईल टाकतो, अरे बघू ना तिकडे भेटते का.
नको, काही गरज नाही. हा र गाई इकडं पण बघा कशी जबरदस्त नदी फुल भरलेली आहे. ब्रिज असं वाटतं बघा पाणी जबरदस्त. बरेच दिवसांनी असा गोचूला घेऊन गोचू काय बोलतो, उडे ना छत्री एकदा. ए नको या गेली. घाल. आयुष्यपत सूर्या
माझा काही नाही, तुझं वाचव.
सूर्या पाच मिनिटासाठी वाचवली बाई.
मी ए बाबाला काही नाही, मिली भाई रेनकोट घातलं यांना भिजला तर दोघांना भिजत
बाई आता बघितलं तुम्ही, गोचूने आता छत्री घालवली, नशीब पकडली, नाही तर मग कशाला पंधराशेचा पंधराशेचा रेनकोट याच्यान गरजल तुझा अक्का, याच्यान गरजल तुझा अक्का.
नाही. रेनकोट टाकून बघा झाले तिकडं पुढे पुढे पकडून काय बोलतो सुनील?
चला तर मग आता जाऊया मंदिरात आपल्या.
हा vadvali चा ग्राउंड भाई हो, vadvali ए बी सी तीन टीमा यानाच भारी ग्राउंड आहे आपले ग्राउंड बोललं तर आपले आमच्या गुरुचरणमध्ये पण लो यावी बिल्डिंग बनते.
आपल्या गावात
आणि यो नारिवलीचा ग्राउंड सर्वांना माहीत असेल, माझ्या इन्स्टाला बघले असेल रील्स. दोन बॉल अकराची जरूरत आणि सूरज भोईरनी दोन सिक्स मारलेले.
आणि सूरज या बाजूच्या ग्राउंडला तुम्ही माहिती आहे का एक ओव्हर मध्ये पंचवीस रन काढले.
कधी रे कधी? काय खोटा बोलतो रे शानापणे वाईट आहे.
बोलिवलीत येते, बोलिवलीत शनिवार.
अरे हा तेव्हा खालेले याच याच ग्राउंडवर सूरजनी पंचवीस रन खाल्ले, पण तेव्हा सूरज नाही नवीन नवीन होता. काय पण असू दे, नाही नवीन नवीन होता.
पण तुझ्या पण त्याला दोन बॉल दोन मारले तो पण नवीन नवीन असेल. नवीन होता विशाल होता.
हे विशाल म्हात्रे होता तो नवीन नवीन.
ठीक आहे सर, ठीक आहे सर.
हा तेव्हा
आई बघा बाले बालेगावला येताना ना तुम्हाला असा जंगल जंगलचा रोड म्हणजे असा बाहेर आल्याची फिलिंग येईल एकदम जंगल गाव साईड फुल गावची फिलिंग वाटेल एकदम.
हा जंगलात जंगलात गाव साईड गावच्या. आणि या गावच्या फिलिंग मध्ये आता मस्त पाऊस आलेला आहे आणि नयन मालीला आणि सुनीलला छत्री नाही आहे.
पाऊस येतोय तर लवकर चालू. पाऊस आहे,
फक्त रोडचं काम झालं पाहिजे ना.
काम झालं एवढंच फक्त पॅच बाकी आहे.
हा ते तर आहे. अख्खा जंगल म्हणजे आम्ही उन्हाळ्याला आलो ना तर भाई बोरीची झाडं आहेत तेवढी मस्त बोरा वगैरे वाढतो. पहिले आपल्याकडेच भेटायचे, आता काहीच भेटत नाही आपल्याकडे. अख्खा बिल्डिंग बिल्डिंग झाले ना आता.
तुम्ही रात्री इकडे आले तर तुम्ही वापस जाणार ना.
हा भाई रोजचे पूर्ण सामसून असतं, जाम भीती वाटते. म्हणजे सुनीलच घाबरतोय.
तू लहानपणी लहानपणी सात वाजले की घरातून बाहेर नाही निघाला ना, खरा
हा बोल ना. नाही नाही शाना बंद नाही नाही व्हिडिओ चालू असल्यावर का रे तू या करत यो? नाही नाही ना, फक्त व्हिडिओ चालू असते ना दुसऱ्यांची बुराई करत बस.
सच्चाई आहे बाबा, सच्चाई आहे.
सच्चा नाही.
त्यांच्या एक
तेव्हा आपला साथीदार म्हणजे आपल्या सोबतच असतो आपण गड किल्ल्यांवर गेल्यावर.
हे दाखव दाखव हे गुच्छू एक मोबाईल मध्ये किती फोटो काढतो
चार रस्ता लागेल, आपल्या लेफ्ट साईडला जायचं आहे बालेगावला आणि इकडे जाणार waklan दहिसर डायरेक्ट.
हे दाखव दाखव बालेगाव.
हा चला गाईस, तर तुम्हाला आता
तर मित्रांनो चार रस्त्यावर लेफ्ट मारल्यावर लगेच पाच मिनिटात तुम्हाला हा बोर्ड दिसेल
पाच मिनिटात नाही रे, खोटा नको बोलू, लगेच गाईज एका मिनिटात. हा बघा गणपती मंदिर,
आणि इथं झेंडा आपला भगवा झेंडा, दाराचे खालचा नीट या जरा.
भगवा झेंडा, जय श्रीराम,
गणपती बाप्पा
आणि ह्यो लिंबाचा झाड.
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
एक दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार,
पाच सहा सात आठ
गणपतीचा आगमन,
नऊ दहा अकरा बारा.
गणपतीला घाला वारा.
गणपती बाप्पा लवकर या.
थांब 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 भाई भाई गणपतीची गणपतीची तयारी करायची भाई आपल्याला.
इथेच लावायची रे गाडी, इथेच लावायची आहे.
हे बघा असा गणपती मंदिर आहे
इथं लाव, इथं लाव, इथं लाव.
काय बोलतो? हो व्हॅले पार्किंग
आणि इकडे तुम्हाला पार्किंग पण आहे. नाही थांब, रोड पूर्ण चिकट झालेला आहे.
पार्किंग पार्किंग जरा शेवाल शेवाल झालेली आहे. हे मंदिर चालू आहे का?
अशा प्रकारे हा गणपती मंदिर, मंदिर चालूच असणार.
मंदिर गाव बंद नसतं.
आता मी हा मोबाईल नयनकडे काय सुपृत करतो.
नाही तू भाई चल आता आपण मंदिराचे व्ह्यूज बघू आजूबाजूचे.
हा
मी मोठ्या आपला काय बोलतात व्हर्टिकल मोड मध्ये कॅप्चर करतो मस्त आपल्या शॉर्ट साठी.
आला आला मोठ्या व्हर्टिकल बोल मला कॅप्चर करायला. इकडे बघा मंदिराच्या आजूबाजूला तुम्हाला मस्त शेती वगैरे लावले.
सीन काय माहिती आहे का? सीन काय माहिती आहे का? मंदिर चालू आहे की बंद आहे ते पण नाही माहिती, पण आपण जाऊया.
चालू असणार. भुजू चालू आहे का?
गणपती बाप्पा मोरया चालू असेल बघा.
मोरया. जाऊ शकता ना, लॉक नाही ना? तर लॉक नाही, त्यावेळी फली लावले म्हणजे कुत्री वगैरे आतमध्ये नको जायला त्याच्यामुळे.
गणपती बाप्पा.
मोरया. नको काढू प्लाय. नाही नाही, चला रे आपण पण. ये सुनील.
तर मित्रांनो, आताच आपलं दर्शन करून झालं आणि बघू शकता किती भारी अशी मूर्ती आहे गणपती बाप्पाची. आणि इथं मंदिरात एवढी शांतता वाटते ना, आजूबाजूचा हिरवा असा हिरवा निसर्ग असा परिसर, समोर तलाव आहे आणि बाजूला अशी शेती वगैरे लावलेली आहे. सो खूप भारी वाटतंय. तुम्हाला पण कधी पण वेळ मिळेल ना तर नक्की या इकडे, खूप भारी आहे बघण्याला. कसं वाटलं सुरेश तुला मंदिर?
खूप छान. हा गणपती मंदिर डोंबिवलीमध्ये आहे, बालेगावमध्ये. तर तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही कोलेगावच्या नाक्याच्या इकडून रिक्षा पकडून पण येऊ शकता.
हां, संकष्टी आणि गणपती बाप्पाचे मेन वार असतात ना, त्यावेळी खूप गर्दी असते.
हां,
आता तरी कोणीच नाही आहे, पाऊस खूप आहे म्हणून, नाहीतर अशी तर ऑलमोस्ट खूप गर्दी असते.
तर काही आता आम्ही दर्शन वगैरे घेतलेलं आहे आणि आता आम्ही चाललोय घरी नाही चाललो, आता चाललो आम्ही मुकुंदाकडे शॉपिंग करायला. तर आम्हाला आता एवढी शॉपिंगची आज आहे ना, नवीन कपडे घालायचे तर जरा मेहनत पण घ्यायलाच लागेल. तर आता आम्ही बघा इकडे तिकडे कसे बघ. हे बघा. हा, इकडे इकडे नाही नाही हे साईडला
काय यार भाई, किती मेहनत करायला लागते एक तर आईच्या गावात बघ
कपडे नवीन घालायचे तर तुम्हाला मेहनत करायलाच लागेल. पाऊस येऊ का वादळ येवले भाई, कपडे घ्यायला आम्ही जाणारच.
रोडच्या बाहेर गेलो तर
आणि तुम्हाला दाखवतो मुकुंदाच्या दुकानात गेल्यावर. आम्ही म्हणजे शॉपिंग आहे मुकुंदाच्या दुकानातूनच करतो. म्हणजे तुम्ही बाहेर जाल ना तेच कपडे तुम्हाला खूप महाग भेटतात आणि मुकुंदा स्वस्तामध्ये देतो. ते असे जास्त काय कमवत वगैरे नाही, तो जास्त पैसे नाही काढत.
पन्नास शंभर रुपये कमवतो बिचारा.
हा, पन्नास पन्नास अरे वीस तीस रुपये आपल्याकडून वीस तीस रुपयात बघा, आमच्याकडून तर वीस तीस रुपयात काढतो तो एका शर्टामागे एका जीन्स मागे काय पण असेल ते.
तुम्ही आला तुम्ही फक्त पन्नास रुपये द्या आणि आम्ही पन्नास
आणि तुम्ही बाकी दुकानात जाल ना तर तुम्हाला काही डबल प्राईस, म्हणजे आठशेची जीन्स असली ना डायरेक्ट सोळाशे रुपये काढतात असा विषय.
ओय ते जाऊ दे भाई, मी तिथे शर्ट घातले ना, नो बाहेर रोडीज मध्ये गेलतो ना, तिथं नऊशे रुपयाला आणि मुकुंदाने आपल्याला पाचशे रुपयाला दिलेला आहे, पाचशे
हा हा रोडीज मध्ये हा हा चारशे रुपयाचा डायरेक्ट फरक, विचार करा. आणि ज्या म्हणजे टी शर्ट आलेल्या ना स्लीट शर्ट, तर ते पण म्हणजे मुकुंदाकडे ना सहाशे रुपयाला, सातशे रुपयाला, आणि आपल्याकडे ना हजार रुपयाला, बाराशे रुपयाला अशा. तर कॅमेरा थोडा ब्लर झालाय कारण कॅमेऱ्यावर पाणी लागलाय. ये मौसम की बारिश, ये बारिश की बूंदे मेरे मोबाईल पे गिरे, मेरा मोबाईल खराब ना होए.
आणि या बुंदे आणि बुंदे पे खड्डे, खड्डे पे छत्रे, छत्री में.
तर गाईज आता मी मोबाईल माझ्या आतमध्ये ठेवतोय. ए नयन भाई, तू माझी गाडी खराब नको करू.
अरे सुरेश भाई, इथं बघ किती भाई रिस्क जायला लागतं माहिती आहे का तुला? काय माहिती आणि हे स्ट्रगल करा माहित नाही, पण काहीच लक्षात ठेवा, त्याच्याकडे फोर व्हीलर आहे तो माणूस भाव खातो, पण ज्या दिवशी येईल भाई हम लोग देख अभी.
हा ना, पाऊस पण खूप जाम जोरात आला.
अरे यार सगळं रिक्षा बघा, ब्लॉग खराब हो रहा है.
गोचू ए गोचू,
ज्या दिवशी ज्या दिवशी पैसा येईल ना भाई, तीनों भाई थार लेके निकलेंगे.
तीन भाई तीनों का भाई.
हा, आम्ही पण आमच्याकडे ज्या दिवशी फोर व्हीलर आम्ही पण सर्वांना विसरून जाणार. म्हणजे जे आता आपल्याला विसरले, जे म्हणजे ज्यांच्याकडे आता कार आहे ना, ते म्हणजे आता जास्त भाव खातात. म्हणजे असं आहे का आता जाऊन दे, आता डिटेल्समध्ये नाही सांगू शकत म्हणून नाही सांगत.
पब्लिक येडी होईल दरवेळी काय ऐकायचं.
हा हा तेच तेच बोला, ठीक आहे बोला, जाऊन दे.
चला आणि भेटू डायरेक्ट मुकुंदाच्या दुकानावर.
म्हणून तर तुम्हाला कधी पण आहे ना मित्र कामा येतात, म्हणजे तुमची कार वगैरे हे ते कामा येणार नाही, म्हणजे कुठल्या पण गोष्टीत. जसं पकडा तुमची तब्येत वगैरे खराब झाली तर तुम्हाला पहिले म्हणजे तुम्ही मित्राला एक कॉल करा, कधी अर्ध्या रात्री पण करा, तर तुम्हाला मित्रच कामा येणार.
आणि ऐका
तर म्हणून पहिले मित्रांसाठी तुम्ही उभे राहा.
पण मी काय म्हणतो, जसं आयुष्यात म्हणजे जीवनासाठी मित्र आवश्यक आहे, तसाच कपडे घालायचं आहे तर त्याच्यासाठी मुकुंदाचं दुकान आवश्यक आहे बाई.
हा हा ते तर आहेच, कारण एवढ्या महागाईमध्ये एवढे स्वस्त कपडे फक्त मुकुंदात देऊ शकतो.
बाई काय बोलतात ते, दिलदार मनाचा राजा माणूस असा मुकुंद आहे आपला.
हा तर गाणी बोल ना मग एक.
आणि मेन गोष्ट म्हणजे मुकुंदा आम्ही कधी पण गेलो ना, मुकुंदा विचार आमच्यासाठी नाश्ता पण घेऊन येतो. मग त्याच्या दुकानातून कपडे कपडे घेऊ की नको घेऊ,
हा त्याला एक आता बोलू मस्त. लास्ट टाइम कुठला रे? जंगली वडापाव का? कुठला वडापाव होता? जंगली वडापाव.
मेन असं म्हणजे ना, बाकीचे काही जे खोटं असतं दुकानवाले, तसा मुकुंदा ना आपला मुकुंदा एकदम भारी माणूस.
हा.
आणि बघ ह्यो तलाव
म्हणजे कसं माहितीये का, हा यो वाकलनचा तलाव.
आणि सुरेश तुझा मोबाईल टाक.
इकडे म्हणजे जेव्हा पाणी आटतो ना उन्हाळ्यात तेव्हा इकडे मासेमारी होते. म्हणजे पूर्ण एक गाव म्हणजे पूर्ण गाववालेच मासे मारतात, बाहेरच्या ना एंट्री नाही. चांगलं आहे उलट. आता आपल्याकडे आपल्या गावाला तलाव पण नाही यार.
सूरज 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 गावात तला नाही ती गोष्ट ठीक आहे, तला असतं तर गावातल्या माणसांना बाहेर लोटायला लय मजा आली.
हा बोलला नाही. हा डुबोला असा, डुबून डुबून मरला असा गावांच्या लोकांना.
चला तर मग आता भेटूया, पाऊस गेलाय तर जरा फास्ट फास्ट मध्ये जाऊया.
हा चला तर भेटतो डायरेक्ट तुम्हाला मुकुंदाच्या दुकानमध्ये. बघाल तुम्ही पूर्ण पाणी भरलंय. हे बा नुकसान नुकसान शेतानच शेता पूर्ण डुबलेली आहे त्यांची.
शेता पण डुबली बाई.
शिंदेने पण
इकडे पण पूर्ण पाणी पाणी झालंय.
काही
आणि ही हा वाकलनवाल्यांची बैठक
बैठकीचा हॉल. सूरज, या व्हिडिओ मार्फत मी एकनाथ शिंदे यांना सांगतो की आपल्या पब्लिकला पन्नास पन्नास हजार रुपये मान्य करा, जेणेकरून नुकसान जे आलंय त्याची भरपाई करतायत.
काय. आणि
तर ओ my गॉड, ही उन्हा उन्हाला तर भाई नुसता डगरा डगरा दिसतात, आता बघ फुल भरले नदीसारखा एकदम.
जे फिशिंग करतात त्यांच्यासाठी इकडे वाकलनला या जाम पाणी होले, शेतान शिरवला असतील. तेच ना भाई. नाही नाही ये साईडला सुकून रे भाई, फुल अख्खी ग्रीनरी ग्रीनरी. नाही तर आपलीकडे हे एम I D C वाल्यांचा धुरी आहे भाई, हे एम I D C वाल्यांचा धुरी आहे.
एम I D C म्हणून गुंठे तो चाळीस लाख रुपये गुंठ्याचा भाव चालू आहे.
हा त्या पण.
मित्रांनो फायनली येऊन पोचलोय मुकुंदाच्या दुकानात. हे मुकुंदाचं दुकान इकडं दहिसरला येऊ शकता तुम्ही, दहिसर गावात इकडं मुकुंदाचं दुकान आहे. आई एकविरा मेन्स कलेक्शन, मुकुंद सालुंके आणि आकाश सालुंके. तर मुकुंद सालुंके तर नाही, आपण भेटू दुकानाचे मालक आकाश सालुंके यांना. आकाश सालुंके, कसे आहात तुम्ही?
मस्त.
मग भावा ये बघ लगेच काय यार, लगेच आपला घरचं दुकान असला म्हणून काय लगेच कपडे घालून चेक करून बघायचे. आकाश बाबा
नवीन पॅटर्न मध्ये जॅकेट पण आलेलं आहे त्याचा.
केलं, कलर पण आहे.
भाई बघ किती भारी भारी पॅटर्न आहेत त्याच्याकडं.
फ्री मध्ये.
<laughs> फ्री मध्ये नाही भाई, डिस्काउंट डिस्काउंट आपल्या पब्लिकला डिस्काउंट आहे बोल.
क्वालिटी पण चांगली आहे. टी शर्ट पण आहेत त्या कलर.
हा का साईज कोणत्या कोणत्या असतात आपल्याकडे?
M L X L double X L.
हा, आणि पॅटर्न कोणते कोणते आहेत सर्व?
Pattern पण आहेत चांगले,
स्वेट टी शर्ट वगैरे सर्व.
सर्व आहेत.
आणि आज आले.
क्वालिटी पण चांगली आहे. पॅटर्न मध्ये
बघा कपडा बघूनच समजू शकतो, अख्खा दुकान भरलेला पूर्ण कपड्यांनी.
सोबत इकडे
इकडे पॅन्टीचा लॉट, पॅन्टचा लॉट आहे पूर्ण. इकडं टी शर्ट्स आहेत, इकडे शर्ट आहेत सर्व साईजचे, ते double X L, X L, L, M सर्व साईजचे कपडे आहेत. आणि इकडं आपला काय घेतला की नाही तू?
अजून काय नाही, बघतोय. दुकान आपलं डायरेक्ट स्वतः जाऊन बघायचं.
याला आवडले म्हणून लगेच घेऊन ठेवले पूर्ण डायरेक्ट.
आपण घालून बसतो, आपलाच दुकान आहे.
आकाश बाबा, आपली पब्लिक येईल तेव्हा डिस्काउंट देशील ना?
हो, देईन ना नक्की.
आपला एवढंच द्या का आपलीच पब्लिक आहे.
हो.
भाई हा खूप प्रेमळ माणूस आहे, खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला शर्टाची क्वालिटी पण सांगेल, परत शर्टाची प्राइस पण नीट सांगेल ना रे.
हो.
असतो. चला तर भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. सूरज आपला नाश्ता मागवतोय. आणि यो आणि यो पोस्टर बॉय आई एकविरा कलेक्शनचा, याच्या याच्या अंगावर सर्व कपडे चढून मुकुंदा फोटो करता आणि पोस्ट करता भाई.
नाश्ता ना, नाश्ता येऊच मागवतोय. अरे
केसा पण बघ, हे बघ इकडे दाखव रे चेहरा तुझा गोंडस.
हो जे.
हे बघ यो आणि यो नमरे, हे बघ सेम भाऊच वाटत दोघं.
बोचूचा भाऊच आहे तो. टोपी करायची
किरकलीच्या जत्रा हरवलेलं वाटतं तुम्ही दोघं पण.
त्यांनी आता केस काढले ना दादानी, पहिले कुर्ले केस त्यांच्यासारखं होतं.
भाई दिवाळीला ऑफर असतील ना आपल्याकडे गणपती ना?
नक्की शंभर टक्के हो.
ठीक आहे ठीक आहे, भेटू थोड्या वेळात.
काय? येताना जीन्स घालून आलेलो, आता चड्डी
ए नंबर बोल आता तुझा, एट फोर डबल टू.
सूर्या मगाशी खाली होता, आता पूर्ण भरला मुकुंदाचं दुकान.
मगाशी खाली होता म्हणजे मुकुंदाचा, म्हणजे असा पाच दहा मिनिटासाठी फक्त ते, पण पूर्ण दिवस दुकान भरलेलाच असतो.
आणि बाई कपडे आणल्यावर डायरेक्ट फिनिश दुसऱ्या दिवसाला.
हा, दुसऱ्या दिवशी असं म्हणजे एकच दुकानवाला आहे तर जो दोन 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 दिवसांनी माल टाकतोय.
हम्म पहिल्या दिवशी फोटो टाकलं का बाई लगेच गायब. हे बघ कसा बाई डिस्को एकदम भारी.
चांगला वाटतं.
आणि मुकुंदाच्या इथे तुम्हाला चष्मा पण भेटतील, कॅप पण भेटेल. बघा कॅप आहे तिथे सर्व, परत बेल्ट पण भेटेल इथे, चष्मा सर्व.
तू झेड भेटेल भाई तुम्हाला पासून सर्व.
तुरे भारी दिसतो रे असं चष्म्यामध्ये तो.
भारी दिसतो ना?
हम्म निब्बा एकदम.
ठीक आहे,
बिना चष्म्याचा भंगार दिसतो.
याचं ओपनिंगच करू.
हो वाव भारी दिसतो सूरज.
कमेंटमध्ये नक्की सांगा सुरेश भोईर कसा दिसतो.
चार्ली चापली.
और टाइट फिटिंग चाहिए क्या? टाइट है, टाइट एक डबल एक.
तर मित्रांनो, आता मुकुंदाच्या दुकानातून निघालोय आणि मी जसं तुम्हाला दुपारी बोललेलो की दिवसा म्हणजे आता रोड एवढे भारी वाटतात, बाजूला झाडं वगैरे येते, पण रात्री तेवढाच भयानक आहे. इकडे बघा, आता गाडीचा उजेड पडतोय म्हणून तुम्हाला एवढा उजेड वाटतोय. इकडे बघा, आता लाईट बंद केली इथे बघा. कुठला रस्ता
रस्ता कुठली
ही पण गाडी डायरेक्ट कशी चालू झाली बिना स्टार्टर मारता?
कुठली वळणं ही vadvaliची वळणं खूप डेंजर आहे.
अरे ती जाऊ दे भाई, तुम्ही एक बघितलं का,
आणि इकडे पाठीमागे बघा. हा
मी चावी बंद केलेली डायरेक्ट, पण चालू गाडी म्हणजे चावी फिरवलं फिरवलं गाडी कशी स्टार्ट झाली
हा हा ते मी गाडीवर तसं करून ठेवलंय.
भाई? तुला नाही समजत आहे, काहीतरी वेगळी पॉवर होती तिथे.
हा, आपला नाद नाही करायचा. हा, कुठली तरी पावर असेल, तेच चिंगा चिंगीची पावर असेल.
हे पण भाई रस्ते लय डेंजर असतात बघा, झाडा बिडा कशी गेले
हा, डेंजर म्हणजे डेंजरच आहे. इकडे बघा, आजूबाजूला पूर्ण जंगल आहे.
हे बघा दिसत
आता मोबाईल मध्ये एवढा हे वा- उजेड वाटतोय, पण पूर्ण कालोखच आहे. तर मित्रांनो, आता आम्ही आलो पिझ्झा हटमध्ये आणि सीन असं झाला, आम्ही ऑर्डर तर केली आहे, पण अं, एका ह्याच्यावर कुठला मेट्सवर ना त्या मेल्ट्स मेल्ट हां, त्याच्यावर आहे ना कोक आहे ना अनलिमिटेड आहे, म्हणजे तुम्ही किती पण प्या, पण एक ए- एकानेच प्यायचे.
मेल्ट मेल्ट
म्हणजे आता हे सुनील पिणार आहे तर सुनीलच, तर तो बोलतोय की दुसरा कोणी पिले ना तर म्हणजे भेटणार नाही. आता त्याला काय माहिती, सुनीलनी पिल्यावर सुनील तर काय दोन तीन पिणार नाही, सुनील पूर्ण पिणार. त्याच्यानंतर भाई कोण पिणार? सुनील कोण पिणार?
पूर्ण मी पेल, नंतर रिफिल करेल, रिफिल केल्यावर मग तू पी.
हां हां हां, असं काय नाही.
मी काय नाही
निंजा टेक्निक.
निंजा टेक्निक वापरणार आहे आम्ही.
म्हणजे यांना हां, तेच यांना वाटलं का एकामध्येच भाई आमचं काम होईल.
यांना का वाटते, यांना का वाटते ये ये रे, त्यांना का माहिती आपण किती शहाणं होते.
यांना काय माहिती आम्ही किती शाणा आहोत.
तू बोलशील त्यांना सांग.
आता कधी ऑर्डर येते भाई, जाम भूक लागले.
तरी पण याने पिली असते ना, यांच्याकडनं दणका देऊन.
हा, यांना दिला असता आशिषचा दणका, नाही तर डायरेक्ट फ्लॅटच कॅन्सल केले असते.
हो ना, तू बोलतो येईल बघ आता.
हा, नाही पाहिजे आम्हाला पण भाई. तर आशिषची ग्रँड एंट्री झालेली आहे. आशिषनी भाई चांगलीच सूर मारलेली आहे.
गाठ कसली आहे? गाठ कसली आहे त्या पायाला?
इकडे बघा,
गाठ कसली आली आहे?
आशिष कसा पडला रे? ए आशिष, का पडला कसा?
पहिल्यापासून नाही का?
पडलो भाई आता काय
कसा पडला असं सांग ना.
आडवा खड्डा आला, कधी पडलो काय, खड्डा आडवा आला त्याच्या, खड्डा आडवा आला.
यो यो सेम ना सागावच्या आशू आशू म्हात्रेसारखा आहे. आशू म्हात्रे कसा भाई कॅ कॅच बी झाली तर पहिले टोपी सांभाळत बसतो. हा पण बाईकवर यायची ना टोपी सांभाळत बसलेला आणि त्याच्यामुळे ह्यो खड्ड्यात पडला. आशिष एक नंबर काम झाली.
तर गाईज फायनली आपली ऑर्डर आले आणि असेच भाऊ आपला इथं आपल्याला पॅनला हात लावून दाखवतोय. दाखव ना भाई, का रे
आशिष हे घे टमाटे पॅन. आशिष तू पॅन उचलला ना.
अरे भाई, हाताने घे ना, हाताने घे ना.
इकडं बघ, इकडं. म्हणजे आशिष मान पण टाक.
काय बोलशील आता यांना सांग ना.
इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ, इकडं.
हावरेपणा चालू आहे नुसता अक्षरशः.
चल आशिष, तो नको मला.
ए चल बघ, मला एवढा पीस दिले.
तो त्या साईडचा आहे.
थांबा जरा एक मिनिट. स्कॅम, तू डाएट वर आहे. बघा कसा स्कॅम केला, मला मोठा पीस त्याला छोटा पीस.
राम.